फक्त बायको तुझ्यासाठी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या समाजामध्ये पती पत्नीचे नाते हे एक पवित्र नाते मानले जाते. आपल्यावर आपल्या आईनंतर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आपली बायको होय. प्रत्येक पुरुषाच्या पत्नीला अर्धांगिनी म्हणून समजले जाते. पत्नी ही आपल्या पतीची साथ कधीच सोडत नाही. प्रत्येक सुखात दुःखात संकटात ती आपल्या पतीच्या मागे खंबीरपणे उभे राहते. आपले कुटुंब आनंदी सुखी राहावे यासाठी सतत प्रयत्न करत राहते. काही नवरा बायकोमध्ये भांडणे होत असतात, पण ते एवढे भांडण तेवढे भांडण एकमेकांच्या प्रेमात करत असतात. काही जण खूप नशिबवान असतात, ज्या मुलीवर प्रेम करतात तिच्याबरोबरच लग्न, तिच्याबरोबर दर्जा देतात. प्रत्येक पत्नीला असे वाटत असते की तिच्या नवऱ्याने तिच्यावर खूप प्रेम करावे, तिला नेहमी सुखात ठेवावे, तिच्या सर्व हौसमौस पूर्ण कराव्यात. त्यात जर बायको वाढदिवस असेल तर काहीतरी वेगळं. तिच्या वाढदिवसाचे नियोजन एक जबरदस्त करावे लागते. भेटवस्तू खरेदी करावी लागते. तिच्या आवडीनिवडीच्या सर्व गोष्टी खरेदी कराव्या लागतात.